भाद्रपद अमावस्येला होणार बैलपोळा सण साजरा, व्यावसायिकांनी दिल्या आपल्या प्रतिक्रिया. भाद्रपद अमावस्येला घाटाखालील गावांचा बैलपोळा साजरा करण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात बैलपोळा साजरा करण्याची अनोखी पद्धती आहे. सांगली सातारा भागामध्ये बैलपोळ्याला बेंदूर नावाने ओळखले जाते, तर अहिल्यानगरपासून वरील भागात श्रावणी अमावस्येला बैलपोळा सण साजरा होतो. बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी कोळगाव तालुका श्रीगोंदा येथील आठवडे बाजारात बैलांना लागणारा सरंजाम विकणाऱ्या अनेक विक्रेते 100-150 किलोमीटर अंतरावरून बाजारात विक्री करण्यासाठी आले होते. तर पाथर्डी भागातील प्रत्येक वर्षी येणारे अनेक व्यापारी त्या भागात नुकसानकारक पाऊस झाल्यामुळे येऊ शकले नाही, असे एका व्यावसायिकांनी सांगितले. आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात ट्रॅक्टरवरच शेती मशागतीची कामे होत असून शेतकऱ्यांकडे बैलच दावणीला राहिलेल्या नसल्यामुळे एवढ्या लांबून येऊन पण व्यवसाय अपेक्षित होत नसल्याची खंत व्यापाऱ्यांनी बोलून दाखवली. तर कोपरगावच्या व्यापाऱ्यांनी आता बैलपोळा न म्हणता गायपोळा म्हणायला उचित ठरले, असे आपले मनोगत व्यक्त केले. कारण जर्शी गाय गोठा पाहण्यास मिळतो, पण बैल मात्र पाहण्यास मिळत नाही. क्वचितच गावरान जनावर पाहायला मिळते, याची खंत अनेक विक्रेत्यांनी बोलून दाखवली.
पाहुणे कुठले?
पाहुणे गुंडेगावचे.
उंडेगाव जवळच आहे आपले. बरं, किती वर्षापासून येत आहे?
आहे, एक मागच्या वर्षीपासून चाललंय आपला.
तुम्ही आता मागच्या वर्षापासून येत आहे.
हा.
बरं, काय तुम्हाला आता हे नवीन आता हा बैल पोळा आहे भाद्रपदी करला, काय वाटतंय तुम्हाला? किती तुमचा काय विक्री व्यवसाय काय?
काय नाही, एकदम शांत आहे. बैलच नाही बैलच नाही राहिले सर.
का बरं असं काय? बैल राहिले नाही.
काय पाहिजे मला मला सांगा.
बरं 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 चालेल मग, काय अडचण नाही, ठीक.
1000 रुपये किलो देऊ का?
तुमचं?
पाथर्डी.
पाथर्डीचे. बरं, किती आमदार आहे तिथून साधारणतः कोळगावला यायला?
आता नगर, नगरून कोळगाव.
बरं, कसे आले तुम्ही?
स्कूटीवर.
स्कूटीवर आले. परवडतं का तुम्हाला इथे यायला? बरं बरं काय काय आपल्याला इथं काय पावती वगैरे ग्रामपंचायतची कधी?
पावती राहते ना ग्रामपंचायत.
किती असते साधारणतः?
काय 50-100.
50-100. परवडतं का तुम्हाला आता बऱ्याच दिवसापासून येता तुम्ही?
तर करणार काय?
पारंपरिक व्यवसाय वाटतो ना?
हा, हे घरगुती व्यवसाय आपला आहे, सगळं बनवायचं घरीच बनवायचं.
घरीच बनवता का तुम्ही?
सगळं घरीच बनवायचं.
बरं, काय 20 वर्षापासूनचा तर बैलपोळा, आता तर बैलपोळा म्हणजे काय सांगता येईल?
आता संपत आला पाहिजे.
हा?
पहिला पूर्वीचा पोळा होता.
बरं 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 आता मग हे जे काय तुम्ही आणलंय विकायला आणि मग याची विक्री किती होती साधारणतः, अंदाजे किती होती का काय?
आता कमी होत.
कमी व्हायला लागलं. तुम्ही
पहिले 2-2, 4-4 हजार रुपये.
बर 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 कुठून येत आहे तुम्ही?
नेवासा.
नेवाशाहून येत आहे का? बरोबर. काय परवडतं का तुम्ही पण यायला?
काय करतो, तिकडे माल उरल्यावर राहतो थोडाफार, करून घेतो.
हा का? बर बर बर.
आमचं श्रावणी राहतो ना.
हा हा तुमचं श्रावणी असतो, इकडं भाद्रपदी असतो. बर बर.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.